गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले अतिष्ठ मित्र परिवार, प्रथमतः वारकरी संप्रदायातील राजकीय क्षेत्रातील एकाही व्यक्तीचा सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु अठराव्या अध्यायाच्या ओळीनुसार गाय वासरासाठी दूध देते, परंतु तिच्या दुधाचा उपयोग अख्ख्या सगळ्यांना होतो. तसं मी तुमचं लेकरू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव गाण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानणं एवढंच करू शकतो, याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही. आजच्या कार्यक्रमाला आता सगळ्यांचा मान्यवर उपस्थित, पहिले वाले साहेब सगळे, थोरात साहेब आहेत, आमच्या वहिनी आहेत, सगळे आहेत. विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्णजी महाराज ललितकर आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यांनी अतिशय त्यागाने देहूच्या डोंगरावर परमार्थ केला असे आमचे महाराज आळंदीवरून हजर आहेत, पुरुषोत्तम महाराज, पृथ्वीराज महाराज, त्यांचं पहिल्यांदा कौतुक. आजच्या कार्यक्रमात एक वेगळे दोन तीन मुद्दे मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आज आपण एक थोडासा बदल केला, तो असा आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे, हा बदल आपण आता असा करून टाकला. थोडी लोक मला नाव ठेवतील, आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आज आजच्या कार्यक्रमात मी ठरवून टाकलं, एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला ही सहा इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकावर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कोणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली किंवा इंदुरीकर महाराज अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा, आणि त्यांनी एवढा मोठा बडे जाऊन का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला, हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शहाण्णव कडी खानदान आहोत, चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही, त्याच्यावर माझ्याकडे आठ दिवस वाद केला. जेवण महाराष्ट्रीयन.